नमस्कार. मी Vaishali kankal, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सुलतानपूर, तालुका खुलताबाद. माहेर हे स्त्रीच्या जीवनामधलं अत्यंत हळवं ठिकाण. अगदी लग्न झाल्यापासून ते शेवटपर्यंत आजन्म स्त्रियांच्या मनामध्ये माहेरच्या अनेक आठवणी असतात. अशीच सदाशिव माळी यांची इयत्ता पाचवी, विषय मराठी, माहेर कविता आणि त्या कवितेचं सादरीकरण करणार आहेत आमच्या गुणी विद्यार्थिनी. चला तर मग बघूया.
तापी काठची चिकण माती ओटा तरी बांधू ग बाई. तापी काठची चिकण माती ओटा तरी बांधू ग बाई. असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई. असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई. तापी काठची चिकण माती ओटा तरी बांधू ग बाई. तापी काठची चिकण माती ओटा तरी बांधू ग बाई. अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई. असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई. असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई. असा भाऊ चांगला तर दारी रथ आणू ग बाई. तापी काठची चिकण माती ओटा तरी बांधू ग बाई. तापी काठची चिकण माती ओटा तरी बांधू ग बाई. असा रथ चांगला तर नंदी तरी जुळतील ग बाई. असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई. असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई. असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई. तापी काठची चिकण माती ओटा तरी बांधू ग बाई. तापी काठची चिकण माती ओटा तरी बांधू ग बाई. तापी काठची चिकण माती ओटा तरी बांधू ग बाई. तापी काठची चिकण माती ओटा तरी बांधू ग बाई. ओटा तरी बांधू ग बाई. ओटा तरी बांधू ग बाई.